नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी बाजार भाव, कापूस की मग सोयाबीन? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा बरं वाढणार या ठिकाणी भाव, सोयाबीन की मग कापूस? हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार या ठिकाणी बाजारभाव, सोयाबीन की मग कापूस? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कशाचा वाढणार बाजारभाव, सोयाबीन की मग कापूस? जर या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन कापूस यांची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल. त्याच्यानंतर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल की नवीन वर्षात मग देशातील बाजारात सर्वात जास्त भाव कशाचा वाढणार, सोयाबीनचा की मग कापसाचा? चला तर मग या प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला सध्या $9.50 प्रतिबुशेल्सपासून $9.75 प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसायला लागला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये 15 जानेवारीपर्यंत मार्केट बंद असल्यामुळं, म्हणजे मार्केट 7-8 जानेवारीपर्यंत बंद आहेत, पण तिथून 7-8 दिवस काही विशेष मुवमेंट होत नाही, म्हणून 15 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काही विशेष सुधारणा दिसत नाही. जी काही सुधारणा होईल ती 15 जानेवारीनंतर आणि 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव 10 किंवा $10.25 प्रतिबुशेल दरम्यान राहू शकतो.
पण 15 फेब्रुवारीनंतर पुन्हा ब्राझील आणि त्याचबरोबर अर्जेंटिनाची मार्चमध्ये सोयाबीन आवक सुरू झाली की पुन्हा एकदा बाजारावरती प्रेशर येऊ शकतो. म्हणजे खास करून आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काही विशेष तेजी येण्याची शक्यता दिसत नाही. याच्यामुळे देशातील बाजारात जो सोयाबीनचा बाजारभाव असणार तो सुद्धा काही जास्त वाढला अशी शक्यता मला वाटत नाही. आणि शिवाय 15 जानेवारीपर्यंत तर काही शक्यताच नाही आणि 15 जानेवारीनंतर जर थोड्याफार प्रमाणात मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण झाला तरच सोयाबीनच्या भावात 50-100 रुपयात तेजी येऊ शकते, नाहीतर सोयाबीनची बाजारभाव पातळी ही 39 ते 42 या रेटमध्ये जैसे ते राहू शकते. फार फार तर फारच अनुकूल परिस्थिती आली तर तुम्हाला सांगतो नवीन वर्षात सोयाबीनचा भाव 4300पर्यंत जाऊ शकतो. 4500पर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा सोयाबीनला फार मोठे दिव्य पार करावे लागेल. म्हणजे नवीन वर्षात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात नाही. तेजी फक्त 50-100 रुपयांची येऊ शकते. आता कापसाचा जर विचार केला तर कापसा सध्याचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात 69 ते 72 सेंटच्या दरम्यान 15 जानेवारीपर्यंत विशेष सुधारणा नाही, परंतु 15 जानेवारीनंतर आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा बाजारभाव सुधारून सुरुवातीला 75 सेंट, त्यानंतर 80 सेंट्स व पुन्हा 85 सेंट जायला काही हरकत नाही. आता देशामध्ये जर आपण विचार केला तर बघा, देशात कापसाचा भाव सध्या 6900 ते 7300च्या दरम्यान. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी देशातील कापसाचं उत्पादन फार कमी आहे आणि शिवाय शिल्लक साठा कापसाचा नाही. म्हणून 15 जानेवारी नंतर जशी कापसाची आवक कमी होत जाईल तसा तसा कापसाच्या मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होऊन कापसाच्या भावाला 100% आधार मिळू शकतो. आणि हा जो आधार आहे तो कापसाच्या भावाला सुरुवातीला 7500 पार, 31 मार्चपर्यंत 8000 व त्यानंतर 8500पर्यंत कापसाचा भाव देशातील बाजारात जर गेला तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे नवीन वर्षात कशाचा भाव जास्त वाढणार हे तुम्हाला समजलं की सोयाबीनपेक्षा कापसाच्या भावात जास्त नाही, खूप जास्त तेजी येणार आहे. मग अशा परिस्थितीत जर आपल्याकडे सोयाबीन आणि कापूस हे दोन्ही असेल, दोन्हीपैकी एक सध्या विकून पैसा मोकळा करायचा असेल तर सध्या तुम्ही काय करा, सोयाबीनची विक्री करा, कापसाची विक्री 100% थांबवा. जर असं केलं, सोयाबीन विकलं, कापसाचा स्टॉक ठेवला तर आपला होईल 100% फायदा, कारण नवीन वर्षात सोयाबीनपेक्षा कापसाच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसायला लागली. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार, सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.